करायला गेलो एक आणि झालं भलतंच आणि शेवटी आम्ही भिजत घरी पोहोचलो. सांगते काय झालं ते, त्या अगोदर ऐका. उद्यापासून शाळा सुरू होणार आहे, तर यांना म्हणलं चला ना आपण कुठून तर बाहेर फिरून येऊ. मग विचारलं हा ड्रेस घालू की साडी, तर ती म्हणाली ड्रेसच घाल, पण नाही मी आत्याची साडी घालणार. मग साडी घातली आणि अशी छान रेडी झाली. त्याच्यानंतर आम्ही सगळेच निघालो होतो. आत्यांना मात्र ना चालता येत नाही म्हणून ती अशी हळूहळू चालत चालली होती. आपणच ड्रायव्हर आणि आपलीच गाडी या धोरणाखातर आम्ही निघालो. हेही निघाले. मग आम्ही पोहोचलो आळेफाट्यातल्या सगळ्यात फेमस हॉटेलमध्ये, म्हणजेच अगत्य हॉटेलमध्ये. गेल्यानंतर काय घ्यायचं हे डिपार्टमेंट माझ्याकडेच ठरलेलं असतं. सुरुवात मात्र मसाले पापडाने होते, बाटल्या मात्र पाण्याच्या घरच्याच चालवल्या होत्या बरं का. त्याच्यानंतर तिथं दोन भाज्या घेतल्या, रोट्या घेतल्या आणि सगळ्यांनी छान मस्त मजेत जेवण केलं. ह्या मॅडमला मात्र सगळ्यात स्पेशल ट्रीटमेंट असते. हे बाउल मात्र मला मस्त आवडले बरं का. त्याच्यानंतर आणखी काहीतरी घ्यायचं कानात सांगितलं जात होतं. पाऊस आला आणि आम्ही मस्त आईस्क्रीम खात बसलो आणि शेवटी घरी मात्र भिजत पोहोचलो.